नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस pratibha Rokade आपल्या ॲग्रोवर्ल्ड या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की उन्हाळ्या टोमॅटोचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे, म्हणजे जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी आपण कोणत्या खतांचा वापर केला पाहिजे, कोणते ग्रेड असलेलं वॉटर सोल्युबल खत वापरलं पाहिजे. तर ही संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. कारण काय असतं की बघा, जर झाडांची डेव्हलपमेंट चांगली झाली, झाडांची वाढ चांगली झाली, शाकीय वाढ चांगली झाली तरच पुढे जाऊन झाडांना चांगल्या प्रकार प्रमाणात फळे लागू शकतात, फुले लागू शकतात. तर यासाठी आपण सुरुवातीचं नियोजन व्यवस्थित करणं हे फार महत्त्वाचं आहे. तर ही संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहे. त्याचबरोबर आत्ता हा जो तुम्ही प्लॉट बघत आहे तर हा आपला घरचा एक एकरमध्ये प्लॉट आहे. तर ह्या प्लॉटचे आपण सुरुवातीपासून नियोजन कशा पद्धतीने केलं आहे, म्हणजेच ड्रिंचिंग कोणती केलेली आहे, कारण आपण याला दुसरी जी ड्रिंचिंग केली आहे तर ही जैविक स्लरीची केलेली आहे. तर जैविक स्लरी आपण कशा पद्धतीने बनवलेली आहे तर हाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर आपण ह्या प्लॉटसाठी कॉम्बिनेशन स्प्रे कोणते वापरले, खतं कोणते वापरले, तर ही सर्व संपूर्ण सविस्तर माहिती आपल्या ॲग्रोवर्ल्ड या चॅनलवरती उपलब्ध आहे. जर तुम्ही नसेल बघितले तर नक्की जाऊन चेक करा, यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. त्याचबरोबर आता उन्हाळ्यामध्ये जेही शेतकरी टोमॅटोची लागवड करत असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, झाडांची चांगली ग्रोथ होण्यासाठी, चांगली डेव्हलपमेंट होण्यासाठी, शाखीय वाढ चांगली होण्यासाठी आपण कोणत्या खतांचा वापर केला पाहिजे, तो का केला पाहिजे, त्याचं प्रमाण किती घेतलं पाहिजे, त्यापासून आपल्या झाडांना याचे फायदे काय होतात, तर ही संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तर आपला व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत कंटिन्यू करा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे व्हिडिओज, शेड्यूल टोमॅटोचं हे तुम्हाला सविस्तर बघायला मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. झाडांची शाकीय वाढ जास्तीत जास्त प्रमाणात होण्यासाठी, झाडांची चांगली डेव्हलपमेंट होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बारा एकसष्ट झिरो हे ग्रेड असलेलं वॉटर सोल्युबल खत घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला मॅग्नेशियम सल्फेटचाही वापर करायचा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंटही घ्यायचं आहे. तर बारा एकसष्ट झिरो हे का घ्यायचं, तर हे सर्वात पहिल्यांदा आपण जाणून घेऊयात. तर बारा एकसष्ट झिरो हे जे खत आहे तर यामध्ये बारा टक्के नायट्रोजन प्रेझेंट आहे. त्याचबरोबर फॉस्फरस ह्या यामध्ये एकसष्ट टक्के प्रेझेंट आहे. तर नायट्रोजनमुळे काय होतं की झाडांना चांगली ग्रीनरी येते, झाडांची क्वालिटी चांगल्या प्रकारे वाढते. त्याचबरोबर फॉस्फरसमुळे काय होतं की झाडांमधलं सेल डिव्हिजन होतं आणि झाडांमधल्या झाडांच्या ज्या फांद्या आहेत तर ह्या जास्त प्रमाणात वाढल्या जातात. त्याचबरोबर फुटवेही वाढण्यासाठी मदत होते. तर अशा प्रकारे आपल्याला हे बारा एकसष्ट झिरो हे घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता मॅग्नेशियम सल्फेटचा वापर का करायचा, तर मॅग्नेशियम सल्फेटमुळे काय होतं की झाडांमधलं जे एन पी के आहे म्हणजेच मातीमधलं जे एन पी के आहे तर हे अपटेक करण्याची कॅपॅसिटी वाढते. त्याचबरोबर यामध्ये सल्फर असल्या कारणाने झाडांची रोगप्रतिकार क्षमता वाढते. म्हणजे जे बुरशीजन्य रोग असतील, डावणी असेल, करपा असेल, भुरी असेल तर यांना जास्त लवकर झाडं हे बळी पडत नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करायचा आहे.
आणि हो, महत्त्वाचं म्हणजे आपल्याला यामध्ये मिक्सचर ऑफ मायक्रोन्युट्रियंटचाही वापर करायचा आहे. तर मायक्रोन्युट्रियंटचे फायदे तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, खूप सारे फायदे आहेत. तर मिक्सचर ऑफ मायक्रोन्युट्रियंटमध्ये काय असतं की बोरॉन, झिंक, मॅग्नेशियम, कॅल्शियम. तर यामुळे पुढे जाऊन काय होतं की झाडांची चांगली डेव्हलपमेंट होते. कॅल्शियममुळे काय होतं की झाडं स्ट्रॉंग बनतात. मॅग्नेशियममुळे काय होतं की झाडांचे पानं हे पिवळे पडत नाही. त्याचबरोबर बोरॉनमुळे काय होतं की झाडांना म्हणजेच फळांना क्रॅक जात नाही, फळांची साईज चांगल्या प्रकारे होते. तर यासाठी आपल्याला मिक्सचर ऑफ मायक्रोन्युट्रियंटचा वापर करणं हे आवश्यक आहे. तर चला आता जाणून घेऊयात की आपल्याला ह्या तिन्ही खतांचं योग्य प्रमाण हे किती घेतलं पाहिजे, म्हणजे एकरसाठी आपण याचं किती प्रमाण घेतलं पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, बारा एकसष्ट झिरो हे वॉटर सोल्युबल जे ग्रेड असलेलं खत आहे, तर याचं प्रमाण आपल्याला एक एकरसाठी म्हणजेच दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला तीन ते चार किलो घ्यायचं आहे. त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट जे आहे तर याचं प्रमाण आपल्याला हे तीन किलो घ्यायचं आहे एकरी. आणि त्यासोबत मायक्रोन्युट्रियंट जे आहे तर याचं प्रमाण आपल्याला तीन ते चार किलो असं घ्यायचं आहे. तर हे सर्व आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये याचा डोस द्यायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा दोनशे लिटरचं बॅलर घ्यायचं आहे, त्यामध्ये हे सर्व खतं व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि मग नंतर हे बॅलर पूर्ण पाण्याने भरायचं आहे. मग तुम्ही हे सर्व त्यानंतर ड्रीपने देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा डोस द्यायचा आहे. किंवा तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट हे तुम्ही स्प्रेद्वारेही देऊ शकता. त्याचबरोबर बारा एक्स झिरो हे तुम्ही स्प्रेद्वारेही देऊ शकता. पण हे सर्व खतं तुम्ही स्प्रेद्वारे न देता जर ड्रीपने दिले तर फायद्याचं राहील. तर यासाठी तुम्ही ड्रीपनेच हे सर्व खतं आपल्या झाडांना द्या. तर अशा प्रकारे मी तुम्हाला थोडक्यात सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला मी एकच डोस सांगितलेला आहे कॉम्बिनेशनमध्ये, तोच तुम्ही व्यवस्थित द्या. मी तुम्हाला ऑप्शन नाही सांगितलं हे द्या किंवा हे द्या, एकच डोस व्यवस्थित सांगितलेला आहे. नको तुमचं पण कन्फ्युजन व्हायला की हे द्यावा की हे द्यावा, त्यासाठी मी तुम्हाला एकच डोस सांगितलेला आहे, तो पण परफेक्ट सांगितलेला आहे. तर नक्कीच तुम्हाला यामुळे फायदा होणार आहे, झाडांची फुटवे एकदम भारी होणार आहेत. त्याचबरोबर जर तुमचे काही प्रश्न असतील, कारण उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला काही मिरची लावायची असेल, टोमॅटो लावायचे असतील, त्याचबरोबर वांगे लावायचे असतील, जर तुम्हाला व्हरायटी माहीत म्हणजे व्हरायटीची माहिती हवी असेल तर नक्की मला कमेंट करा. यावरती मी नक्की व्यवस्थित एक चांगला सविस्तर व्हिडिओ बनवून तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करील. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा. कारण आता सध्या भरपूर आपले शेतकरी असे आहेत की ते सध्या उन्हाळ्यामध्ये टोमॅटोची लागवड करतात. जर त्यांना माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ नक्की त्यांच्यापर्यंत तुम्ही शेअर करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंटद्वारे कळवा. तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर जर तुमचे काही नवीन प्रश्न असतील तर तेही तुम्ही मला विचारू शकता. तर हा प्लॉट तुम्ही बघू शकता, हा आपला घरचा प्लॉट आहे, खूप छान डेव्हलप झालेला आहे सध्या.